शिक्षण अन्यायाविरुद्ध लढण्याचं बळ देतं. शिक्षणामुळं श्रमाचं मूल्य आपल्याला कळतं. प्रतिभावंत आणि चारित्र्यसंपन्न व्यक्तिमत्व घडवण्यासाठी शिक्षण महत्त्वाचं आहे. शिक्षणाचं महत्त्व लक्षात घेता शिक्षण संस्थांमधील शैक्षणिक वातावरण अधिक चांगलं करण्यासाठी नॅकच्या धर्तीवर मूल्यांकन प्रणाली आणण्याचा शासनाचा विचार आहे, असं प्रतिपादन पवार यांनी यावेळी केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते रावेत येथील अराईज इंटरनॅशनल स्कूलच्या नूतन इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला क्रीडा व युवक सेवा मंत्री संजय बनसोडे, माजी आमदार आणि जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील कव्हेकर, विलास लांडे, प्रतिभा पाटील कव्हेकर, प्राचार्य कनिका आनंद आदी उपस्थित होते.
त्याच्यामुळे प्रत्येकाच्या जीवनामध्ये शिक्षणाला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आलेलं आहे. आपल्या शिक्षणामुळेच व्यक्तीला पुरोगामी सत्यशोधक पद्धतीचे विचार करण्याची सवय ही लागते. शाहू फुले आंबेडकरांनी देखील शिक्षणाला त्या काळात अनन्यसाधारण महत्त्व दिलं, सावित्रीबाई फुलेंनी दिलं, ही पण बाब आपल्याला विसरता येणार नाही. शिक्षणाच्या माध्यमातून आपण सुसंस्कृत समाज घडवू शकतो. शिक्षणाचे महत्त्व लक्षात घेऊन राज्य शासनाने, समाज सुधारकांनी, शिक्षण तज्ज्ञांनी शैक्षणिक विकासाला सर्वोच्च प्राधान्य दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपला देश, आपला समाज हा सुखी, समृद्ध, सुसंस्कृत घडवायचा असेल तर त्यासाठी शिक्षण हाच एकमेव उत्तम उपाय आहे. चांगला माणूस चांगल्या समाजाच्या जडणघडणीत शिक्षणाला पर्याय नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. चांगल्या शाळा, चांगल्या शिक्षक, चांगल्या शिक्षण संस्था, चांगले विद्यार्थी विद्यार्थिनी आणि चांगले पालक यांच्या सहकार्यातनंच ही शिक्षण चळवळ यशस्वी होते. असं म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते ज्याला मिळेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. याचाच अर्थ शिक्षण हे माणसाला विचार करण्याची ताकद देतं, अन्यायाविरुद्ध लढण्याचं बळ देतं, चूक आणि बरोबर यातील फरक समजावून घेण्याचं शिक्षण एक महत्त्वाचं माध्यम असतं. शिक्षणामुळं ज्ञान मिळतं, भान येतं, श्रमाचं मूल्य आपल्याला कळतं. गुणवंत, ज्ञानवंत, प्रज्ञावंत आणि प्रतिभावंत होण्याबरोबरच चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्वाच्यासाठी शिक्षणाची अतिशय गरज आहे.
पवार म्हणाले, उद्योगनगरी आणि कामगार नगरी पिंपरी चिंचवडचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केल्यानं या परिसराचे सर्व सुविधांनी युक्त शहरात रूपांतर झाले आहे. पिंपरी चिंचवड शहराला आधुनिक शहर बनवण्यासाठी उत्तम विकास योजना राबवण्याचा प्रयत्न आहे.
विकसित शहरात उत्तम शैक्षणिक सुविधा असणं गरजेचं आहे. शहरात जेव्हा चांगल्या शैक्षणिक सुविधा दिल्या जातात तेव्हा पालक आपल्या पाल्याला शिक्षणासाठी अशा ठिकाणी पाठवतात. शिक्षण संस्थांमधून इंग्रजीतून ज्ञान देताना आपली मराठी भाषेचंही ज्ञान असणं आवश्यक आहे. विद्यादान हे उदात्त भावनेनं केल्यास आणि उत्कृष्टतेचा ध्यास धरल्यास चांगले विद्यार्थी घडवता येतील. गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबत कौशल्ययुक्त शिक्षण देणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनं नव्या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी शिक्षण संस्थांनी करावी, असं आवाहन पवार यांनी केलं. शालेय विद्यार्थ्यांना मराठीसोबतच इंग्रजीचंही ज्ञान असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात शिक्षण घेत असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपली मातृभाषा म्हणून मराठीचं ज्ञान असलंच पाहिजे. मराठी भाषा पिढ्यानपिढ्या टिकली पाहिजे. आपल्या मातृभाषेचं संवर्धन करण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. शासनही या दृष्टीनं विविध स्तरावर प्रयत्न करत आहे, असंही त्यांनी सांगितलं. माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर यांनी 1983 मध्ये सुरू केलेल्या माध्यमिक विद्यालयाचं रूपांतर आज वटवृक्षात झालंय. ज्ञान विज्ञानाच्या माध्यमातून तेजस्वी विद्यार्थी घडवण्याचं कार्य या संस्थांद्वारे होत आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांनी अनेक स्पर्धांमध्ये यश मिळवलेलं आहे. संस्थेचे विद्यार्थी विविध क्षेत्रात मोठ्या पदावर कार्यरत आहेत. अराईज इंटरनॅशनल स्कूलचे कार्य दिशादर्शक आणि प्रेरणादायी आहे, असे गौरव उद्गारही उपमुख्यमंत्री पवार यांनी काढले. बनसोडे म्हणाले, कव्हेकर यांनी संस्थेची स्थापना 1983 साली केली. कव्हेकर यांचं कार्य स्वामी विवेकानंद यांच्या विचारांवर आधारित आहे. या संस्थेतील कर्मचाऱ्यांची निवड करत असताना त्यांचं चरित्र, गुणवत्ता विचारात घेतली जाते. संस्थेत शिक्षणाबरोबर आध्यात्मिक योगविद्येचंही शिक्षण दिलं जातं. तेजस्वी विद्यार्थी घडवण्यासाठी संस्थेचं कार्य महत्त्वपूर्ण आहे, असंही ते म्हणाले. प्रास्ताविकात कव्हेकर यांनी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. यावेळी इतिहासा या पुस्तिकेचं प्रकाशन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं.